अरे तुझा काय चालू मोबाईल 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 मोबाईल?
अरे बोल.
तिकडे पोरगी पाहायला नाही भेटत आहे, इकडं तुझं काय चालू आहे रे?
बोल बोल, तुझं बोल.
इकडं पोरगी नाही भेटायला आणि तुझं काय चालू?
अरे माझ्या मित्राचं एक ओळखीच आहे एजन्सीवाला, तो आपलं लग्न लावून देईल.
हा का? मग जायचं त्याच्याकडं?
चल.
चल भाऊ, लवकर जायचं.
मी त्याला फोन लावता.
हा, लाव लवकर लाव. लाव भाऊ त्याला लवकर फोन आता. त्याला लग्न नाही व्हायना लवकर. थांबतो मी.
अरे तुझ्या मित्राचा एजन्सीवाला होता ना एक, त्याला म्हण ना बे, आमचं दोघांचं लग्न लावायला.
थांब, तुला लोकेशन पाठवतो.
हा का? बर बर, चालेल चालेल, पाठव लवकर. हा, लोकेशन पाठवतोय तो आपल्याला.
तुला म्हणा लवकर पाठव म्हणा लोकेशन.
हा, पाठवतो लगेच तो.
हा, पोरगी एकतर भेटायला नाही इकडं.
हा, लगेच पाठवतोय तो. अरे पाठवली पाठवली, लोकेशन पाठवली.
अरे पाठवली पाठवली, चल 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 चल.
चल लवकर, चल चल. मग मला लग्न करायचंय, बोल लवकर.
अरे मला बी करायचंय राव, लवकर भेटली पाहिजे पोरगी.
या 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 या.
ओ सर, आम्हाला एक प्रतीक भाऊने पाठवलेले.
जामखेडे का?
हा, जामखेड.
हा, या या या, बसा बसा बसा. चला, फाईल पहा, नंबर सांगा फक्त मला.
ए, ही माझी, ही माझी, ही माझी, ही माझी, ही माझी.
अरे माझी आहे.
नाही, माझी आहे.
ए, नंबर सांगा, नंबर.
माझी.
एक नंबर आहे.
नंबर सांगा. अरे ती नका घेऊ, ती आंधळी, ती नका घेऊ.
10 नंबर आहे.
ती नका घेऊ, आले ढवली तुम्हाला छापणार ते. नका घेऊ.
अरे यार, कोणची आवड?
ही माझी, ही माझी, ही माझी, माझी.
ती माझी. अरे माझी.
माझी आहे.
अरे माझी.
माझी आहे.
जाय. ओ, 12 नंबरची आहे माझी.
अरे ती नका घेऊ.
काय झालेलं आहे तिला?
नका घेऊ म्हणलं तर.
तिला बी प्रेम रोग झालेला आहे का?
नका घेऊ, लेट ती.
माझी, माझी.
अरे 36 नंबरची माझी.
माझी नाही, माझी.
आता माझी.
नाही, माझी, माझी, उठ तू.
ए, नंबर सांगा कोणता आहे.
सर सर.
36 नंबर आहे ना.
ठीक आहे, 36 नंबरची कोणाला पाहिजे नाही?
मला.
मला बी पाहिजे.
मला तुमचं ठरवून घ्या.
हो, मला पाहिजे.
हा. त्यांची एक मागणी भाऊ पण.
काय मागणी पण?
तुझी जेवढी प्रॉपर्टी आहे काकी त्यांना द्यावं लागेल.
मीच भाड्याच्या घरात राहतो राव.
जाऊन दे मग येऊ.
तुला माहिती ना राव, माझी परिस्थिती कशी आहे राव.
जाऊन दे, कॅन्सल करून टाकू मग आपण.
हा, करून टाका मॅम.
जाऊन दे. दुसरी पा.
हो सर, 18 नंबर.
18 नंबर का? 18 नंबर आहे हो तुमच्या लायकीशी. कोण करते दोघांमधून सांगा.
मी करतो.
नाही, माझी, माझी.
माझी बरं का तू आता तीनदा तीनदा डोकं नका खाऊ.
तुम्ही घरी जा भाऊ, तुमचं तुमचं ठरवून घ्या.
बर चालेल.
हा, बर चालेल.
तुम्हाला फोन करतो.
ओ साहेब, हे चला आता घरी जाऊ, फैसला करू.
कार्ड घेऊन जा जरा.
आणि बाईची पोरगी मला पाहिजे नाही का बाई? तू कोणाला पसंत करेल ना भाई, त्याला चुनू रे, त्याच्यासोबत लग्न करू नका. हा, चल चल, त्याच्याकडे जाऊ कसं.
अरे इकडं तिकडे कुठं, इकडं जायचं. ओ, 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 एवढ्या वर गर्दी का वाटतं घराचं कुठं आला?
काय झालं, काय झालं?
कुठे गेली नवरी?
तिकून बस, तिकून बस, तिकून बस.
अरे कोणी आहे का नाही घरामध्ये?
पोरीला आणायला गेलते बाबा शाळामध्ये. कधी आले तुम्ही?
आता 5-10 मिनिटं झाली.
काय त्रास झाला का याचा?
नाही, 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 नाही.
नाही का? पिशवी ठेवून आली मी, बसा बसा. नंदनी, नंदनी, पिशवी दे.
अरे बाप, नंदनी कार्तिक गायकवाड लाईफ सेट आहे.
नंदनी आणि कानिप यांचा शुभविवाह.
राम राम. कधी आले तुम्ही?
राम राम राम. हा, बसा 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 बसा. हा,
कसं आहे मग तुमचं घरदार कुठे आहे?
ये इथं आहे ना इथं.
म्हणजे पण तुमच्या शेजारी राहते का?
भाऊ आहे.
भाऊ आहे का? नेमकी नवरदेव कोणचा आहे?
मी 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 मी.
अरे थांबा थांबा थांबा.
काय नेमकं नवरदेव कोण आहे मला ते सांगा.
अहो, हे दोघ जण भाऊ आहे, दोघांना पण लग्न करायचं होतं, ते ठरवून आले.
हा.
मुलगी ज्याला पसंत करा आणि त्यासोबत लग्न होईल. बसा, बसा, बसा.
या बसा ती कुठे आहे?
ती आवडते. 2 मिनिटं फक्त हा, लगेच येऊन. काही चहा पाणी काय घेणार?
काय नको, पाणी द्या फक्त.
नंदनी, पाणी घेऊन ये बेटा बाहेर.
ए बाई, बस.
बस इकडे, तिकडे तोंड करून बस. बस काय.
बस बस. नाव काय बाई?
सॉरी सॉरी, तुम्हाला सांगायचं विसरलं, त्या पोरीला बोलायला वेळ लागतो.
न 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 नंदनी. अरे म्हटली म्हटली, सांगितलं सांगितलं सांगितलं.
किती शिकलेली बाई?
न न न नववी.
ए बोलली ते. ओ भाऊ, आम्हाला थोडं बाहेर जाऊन एकट्यात बात करायची होती.
बरोबर.
ए माझं ऐका, अरे ती मुखी आहे, तिला नका भाऊ.
मला चालन, मला चालन, मला चालन.
अरे बाबा नका भाऊ.
मला चालन ना.
मला बस, मला चालेल, मला चालेल, मला चालेल.
अरे बाबा सोडा तिला.
नाही, मला चालेल.
अरे मला चालन.
नाही, मला चालेल.
मला बी चालन.
चला चला भाऊ चला.
तुमची जागा पुढे आहे.
ते तू वाढले नाही दोघं बी.
अरे बाबा, एका मुक्या माक्या पाहू राहिला राव, आपण दुसरी पाहू ना. चल घरी जाय बाबा. अहो सर, ही पोरगी मला पसंत आहे.
दे भाऊ, घे.
लग्नाला एक वर्ष होईल तेव्हा तिला लग्नाचा गुलाबजामुनचा टेस्ट येईल.
चालेल, मला चालेल, मी करतो लग्न.
घ्या भाऊ.
मरणाचं गाळ सुकलंय, दे भाऊ पाणी थोडस.
दे मला बी पिऊ दे.
या दोघांमधून कोण आवडतं बाई तुला?
माझ्या भावाच्या आणि आजीच्या पुढं नाहीये.
मावशी, तुम्हाला कोणतं पोरगं पसंत आहे या दोघांमधून?
काय काम करतो भाऊ तू?
मी MIDC कामाला.
तू काय काम करतो भाऊ?
मी IT कंपनीत कामाला आहे.
IT company आहे तो, पण संडास धुतो तिथं जाऊन.
अरे काय विनव.
तर कामाला आहे MIDC मध्ये, तिथं वॉचमॅन आहे हो.
अरे बाबा.
या बा, जो माझ्या हातात 1 लाख रुपये देईन त्यालाच मी पोरगी देईन मैवाली ना.
विचार करायचा.
काय मुख्य धरली भेटली तुम्हाला बी.
आणि तिचं माझं वय नाही बसणार राव, ती मोठी आहे माझ्यापेक्षा. मी तुम्हाला 1 लाख रुपये देतो, मला पोरगी द्या.
चालेल.
पण मला द्यायला पैसे नाही ना माझ्याकडे. मी तुम्हाला 2 लाख रुपये, तुम्हाला पोरगी द्या.
चालेल.
जाऊन दे मग, कॅन्सल करून टाकू आपण.
हा, करून टाक.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊन दे.